लोकशस्त्र म्हणजेच लोकशाहीचे अस्त्र. लोकशस्त्र न्यूजच्या प्रथम वर्धापन दिनास लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भूषण लोंढे, संस्थापक अध्यक्ष, पी एल ग्रुप, महाराष्ट्र राज्य व तसेच Republican Party of India, Athawale गट.
कोणत्याही जात, धर्म, संघटना, पक्ष, भाषाच्या मतभेदात न पडता निर्भीडपणे जनतेपर्यंत सत्य बातमी पोहोचवण्याचे काम लोकशस्त्र न्यूज ही करत असते. आज या माध्यमातून लोकशस्त्र न्यूजला न्यूजच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडनं व Republican Party of India Athawale गट, पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने व माझ्या लोंढे परिवाराच्या वतीने वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. लोकशस्त्र म्हणजेच लोकशाहीचे अस्त्र.